वर्षाच्या मुलासह दोन मित्रांच्या मदतीने पतीचा केल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला असून आरोपींना पोलिसांनी ताब्यात घेतले आहे विमानतळ सर्व्हिस रोडवरून पहाळगाव कडे येणाऱ्या खाडीवरी पुलावर अनोळखी इसमाचा मृतदेह पोलिसांना आढळला होता त्यानुसार उलवा पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक देशमुख यांनी अकस्मात मृत्यूची नोंद करून ओळख पटवण्यासाठी चौकशी सुरू केली होती त्या दरम्यान रेश्मा सचिन मोरे आणि तिचा सोळा वर्षीय मुलगा हे दोघे तिचा पती सचिन मोरे हा कालपासून मिसिंग असल्याबाबतची तक्रार देण्यास पोलीस ठाण्यास आले होते त्यावेळी तिला अनोळखी मयत इस्माचे फोटो दाखवल्याने तिने ते फोटो पाहून तो तिचा पती सचिन मोरे असल्याचे ओळखले या महिलेकडे पोलीस उपनिरीक्षक देशमुख यांनी सविस्तर चौकशी केली असता ती असमाधानकारक आणि सद्दिंग उत्तर देत असल्याने तिच्यावर संशय आला त्यामुळे तिच्या मोबाईलचे सी डी आर त्यांच्या राहत्या घराचे बिल्डिंगचे सी सी टी व्ही फुटेज तसेच मृतदेहाच्या शवविच्छेदन अहवाल यावरून मृत इसमाचं नाक आणि तोंड दाबून खून झाल्याबाबत खात्री झाल्याने खुनाचा गुन्हा नोंद करण्यात आला त्यानंतर पुढील तपास केला असता रेश्मा मोरे यांनी तिचा पती सचिन मोरे याच्याकडून मानसिक आणि शारीरिक त्रास देत असल्याने त्यास घटस्फोट देण्यास सांगितले होते परंतु पतीने घटस्फोट देण्यास नकार दिल्याने त्यांनी पतीला जीवे ठार मारण्याचे ठरवले रेश्मा सचिन मोरे हिने मुलगा सोळा वर्ष तिचा मित्र रोहित टेमकर आणि रिक्षाचालक प्रथमेश म्हात्रे यांच्या मदतीने कट रचून रोहित टेमकर यांनी उपलब्ध करून दिलेल्या नशेच्या गोळ्या सचिन मोरेला कारल्याच्या ज्यूसमध्ये टाकून प्यायला दिल्या सचिन मोरे नशेच्या कुंगीमध्ये असताना त्याला हॉस्पिटलमध्ये घेऊन जाण्याच्या बहाण्याने आरोपी रिक्षाचालक प्रथमेश म्हात्रेच्या रिक्षामध्ये पत्नी मुलगा आणि सचिन मोरे हे रिक्षात बसून शगुन चौक उलवे वाय पाटील हॉस्पिटल नेहरू कळंबोली एम एम हॉस्पिटल कामोठे उरण जे एन पी टी परिसर इत्यादी भागात फिरवून जासे येथील शिवाजी महाराजांच्या पुतळ्याजवळ रिक्षा थांबवून रेश्मा मोरे हिने सचिन मोरे याचा ओढणीने गळा आवळून खून केला आणि त्याला पुढे एखाद्या वाहनाखाली फेकून देऊन अपघात झाल्याचे दाखवावे असे उद्देशाने पुढे रिक्षा चालवत घेऊन जात होते दरम्यान त्याला रिक्षामधून बाहेर फेकणे शक्य नसल्याने आणि सचिन मोरे याचा परत श्वास सुरू असल्याचे रेशमायांच्या लक्षात आल्याने तिने परत त्याचे नाक आणि तोंड हाताने दाबून जिवे ठार मारले तसेच वहा खाडीवरील ब्रिजवर मुलगा आणि रिक्षा चालकाच्या मदतीने सचिन मोरे याला फेकून दिले या गुन्ह्यातील मुलगा सोळा वर्षाचा असल्याने त्याला बाल न्यायालयासमोर हजर केले आहे तसेच तीन आरोपींना अटक करण्यात आले असून त्यांची पोलीस कोठडी दिनांक पाच मार्च पर्यंत सुनावली आहे सदरची कामगिरी वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली उलवा पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अर्जुन रझाने सहाय्यक पोलीस निरीक्षक सुरेश खरात पोलीस उपनिरीक्षक स्वप्नील शैके पोलीस उपनिरीक्षक आशुतोष देशमुख पोलीस हवालदार तांडे पोलीस हवालदार गोसावी पोलीस शिपाई परदेशी पोलीस शिपाई भुगे पोलीस शिपाई पोली शिपाई तारखेला उलवा पोलीस स्टेशनच्या हद्दीत जे नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ आहे त्याच्या सर्व्हिस रोड लगत एक आम्हाला अनोळखी इस्माचा मृतदेह मिळाला होता त्या दृष्टीनं ऍक्सिडेंटल डेथ रजिस्टर करण्यात आला होता त्याच्या तपासामध्ये आम्हाला असं निष्पन्न झालं की हा व्यक्ती तिची पत्नी मुलगा यासोबत एक ऑटो रिक्षा मध्ये बसून जात होता आदल्या दिवशी त्या अनुषंगाने आम आम्ही आणखी तपास केला तर असं निष्पन्न झालं की मेहताचे नाव सचिन मोरे आहे त्याच्या पत्नीने त्याच्या मित्र जो टेमकर आहे त्यांनी त्याला पत्नीला झोपेच्या गोळ्या पुरवल्या त्या पत्नी रेश्मा मोरे हिने स्वतःच्या नवऱ्याला कारल्याचे ज्यूसमध्ये टाकून खाऊ घातले त्यानंतर एका ॲटो रिक्षा मध्ये झोपवलं तिचा मुलगा तो आणि ॲटो रिक्षावाला अशी रात्री त्यांनी प्रवास केला दरम्यानच्या काळात तिने ओढणीने गळा आवडून त्याचा खून करण्याचा प्रयत्न केला तथापि तो जिवंत राहिला मग तिने तोंड आणि नाक हाताने दाबून त्याचा खून केला स्वतःच्या पतीचा आणि नंतर रात्री तो रस्त्यावर टाकून दिला या गुन्ह्याच्या तपासामध्ये आतापर्यंत पोलिसांनी रेश्मा मोरे या आरोपीला अटक केलेली आहे त्याचप्रमाणे ऑटो ड्रायव्हर म्हात्रे याला सुद्धा अटक केलेली आहे आणि मुख्य आरोपीला झोपेच्या गोळ्या पुरवणारा रोहित टेमकर याला सुद्धा अटक केलेली आहे या तिघांनाही न्यायालयात उभं केलं असता पाच तारखेपर्यंतचा पोलीस कस्टडी रिमांड देण्यात आलेला या गुन्ह्याचा तपास सिनियर पी आय रजाने उलवा पोलीस स्टेशन हे करत आहे बरोबर आहे यामध्ये या घटनेच्या या वेळी मुलगा पण सोबत हजर होता त्याच्या विरुद्धही हा गुन्हा दाखल आहे परंतु त्याचं वय कमी असल्यामुळे त्याला बाल न्यायालयासमोर हजर करण्यात आलेलं आतापर्यंत जी आरोपींकडे विचारपूस केली त्यानुसार सांगितलं की पत्नी आणि पती यांचं जमत नव्हतं सारखे भांडणं व्हायचे आणि यातील आरोपी रेश्मा मोरे हिने डिव्होर्सची पण मागणी केली होती पण पती डिव्होर्स द्यायला तयार नव्हता त्या कारणास तो मारल्याचं सध्या ते सांगत आहेत आधी तपास चालू आहे ते निश्चित सांगता येणार नाही परंतु यातला जो रोहित रो टेमकर नावाचा आरोपी आहे तो नुकताच मुंबई पोलीस दलामध्ये भरती झालेला होता आणि याच्या विरुद्ध डिपार्टमेंटल प्रोसिडिंग चालू होतं तो ऑलरेडी सस्पेंडेड होता आता त्याच्या विरुद्धही पुढील विभागीय कारवाई करण्यासाठी आम्ही मुंबई पोलीस आयुक्तालयाला पत्र व्यवहार करणार आहोत आणि बाकी रेश्मा मोरे तिच्या मुलासह आणि पतीसह उलव्यामध्येच राहण्यास होती नाही अद्याप जो आम्ही तपासला तिच्यात काही आढळून आलेलं त्यांना पाच तारखेपर्यंत पाच मार्च पर्यंतची पोलीस कोठडी सुनावण्यात आली ब्युरो रिपोर्ट पनवेल पणवेल वार्ता न्यूज आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीन वर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता दूरध्वनी क्रमांक एट सिक्स फाय टू फोर वन फोर थ्री फोर थ्री